नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण आता योजनेतून 5 लाख महिलांना वगळण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 2,30,000 महिला संजय गांधी निराधार योजनेच्या आहे. तर आता या निराधार योजनेच्या महिलांना निराधार योजनेचा लाभ मिळेल किंवा नाही, तर या संदर्भात आदिती ताईंनी जे काही ट्विट केलेलं आहे ट्विटरवर, तर त्याबाबत आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला कळेल की हा लाभ आपल्याला आता इथून पुढे मिळेल की नाही. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, आजच महिला व बालविकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी एक ट्विट केलेलं आहे आणि त्या ट्विटमध्ये त्यांनी नेमकं काय सांगितलेलं आहे की कोणत्या महिला वगळण्यात आलेल्या आहे आणि कोणत्या महिलांना या योजनेचा फायदा होणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या ट्विटमध्ये दिलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहेत. तर बघा, या ठिकाणी 28 जून 2024 ते 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला जो काही GR आहे त्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही लाभार्थी महिला आहे, परंतु त्या अपात्र असल्यामुळे त्यांना आता या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. तर बघा, या ट्विटमध्ये पुढे काय म्हटलेलं आहे की अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे विवरण पुढील प्रमाणे आहे. तर आता कोणत्या अशा लाडक्या बहिणी आहे की त्या या योजनेतून अपात्र ठरलेल्या आहे आणि त्यांना वगळण्यात आलेला आहे. आकडा खूप मोठा आहे, 5 लाख महिला भगिनींना या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. त्यामुळे होऊ शकते की त्यांच्या अडचणी आता इथून पुढे वाढू पण शकणार आहे. तर बघा या ठिकाणी, तर लाडक्या बहिणींनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला 2,30,000, म्हणजे या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्या काही 2,30,000 महिला आहे, तर त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचाही फॉर्म भरलेला होता आणि त्याचाही त्या लाभ घेत होत्या. त्यामुळे त्या आता या योजनेतून बाद ठरलेल्या आहे, अपात्र ठरलेल्या आहे. तर आता या महिलांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळेल किंवा नाही तर ते आपण या व्हिडिओच्या समोर बघणार आहोत. त्यानंतर अजून कोणत्या महिलांना वगळण्यात आलेलं आहे बघा की वय वर्ष 65 पेक्षा जास्त असलेल्या 1,10,000 महिलांना वगळण्यात आलेलं आहे या योजनेतून. म्हणजे ज्यांचं वय 65 वर्षापेक्षा जास्त आहे तर अशा महिलांना वगळण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, महायुतीने निवडणुकीच्या काळामध्ये की 65 वर्षापासून वरच्या सुद्धा महिलांना ही संधी दिली होती, परंतु आता मात्र त्यांनी आपला शब्द फिरवलेला दिसून येतोय आणि त्यांनी सांगितलेलं आहे की 65 वर्षापेक्षा जास्त वयाच्या महिला असेल तर त्यांना आता या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. त्यानंतर बघा, कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला 1,60,000 आहे. तर बघा, या ठिकाणी ज्या महिला भगिनींच्या घरी चारचाकी गाडी आहे, त्यानंतर नमो शक्ती योजनेच्या त्या लाभार्थी आहे, त्याचबरोबर काही महिला अशा आहे की ज्यांनी स्वतःहून आपलं नाव मागे घेतलेले आहे, अशा 1,60,000 महिला आहे. तर बघा, याच्या अगोदर याच महायुतीने विधानसभा निवडणुकीच्या वेळेस जे काही प्रचार केलेला होता तर त्यामध्ये महिलांच्या घरी चारचाकी वाहन जरी असले तरी त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल असं म्हटलेलं होतं. परंतु आता मात्र त्यांनी शब्द बदललेला आहे आणि चारचाकी वाहन असणाऱ्या महिला आता या योजनेतून वगळण्यात आलेल्या आहे. आता हा जो आकडा जर बघितला आपण तर 1,60,000 महिला भगिनी आहे. तर टोटल जर आकडा आपण बघितला तर यासाठी एकूण अपात्र महिला ठरलेल्या आहे जवळपास 5 लाख. बघा लाडक्या बहिणींनो, 5 लाख महिला भगिनी अशा आहे की त्या अपात्र ठरलेल्या आहे. तर सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे. आणि या ठिकाणी म्हटलेलं आहे ज्या काही पात्र महिला आहेत तर त्यांना हा लाभ देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. परंतु प्रश्न असा आहे की निवडणुकीच्या काळामध्ये मत मिळवण्यासाठी महायुतीने महिलांना आमिष दाखवलेला आहे आणि त्या आमिषाच्या बळावर त्यांनी विधानसभेच्या काळामध्ये लाडक्या बहिणींची मतं घेतली आणि त्या दरम्यान ही योजना कंटिन्यू सुरू ठेवली आणि आता मात्र निवडणुका झाल्या, ते बहुमताने विजयी झाले, त्यानंतर मात्र त्यांनी लाडक्या बहिणींकडे प्रचंड दुर्लक्ष केलेलं आपल्याला दिसून येते आणि लाडक्या बहिणींना या योजनेतून वगळण्याचा सपाटा सुरू केलेला आहे. आणि अशा प्रकारे आतापर्यंत 5 लाख महिला भगिनींना वगळण्यात आलेलं आहे. तर यामध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या 2,30,000 महिला आहे. आता अशा प्रकारे 5 लाख महिला भगिनींना आता या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता या महिलांना पैसे मिळणार नाही आणि त्यांना लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार नाही. तर आता या महिलांचे पैसे गव्हर्नमेंट परत घेणार आहे किंवा नाही, तर या संदर्भात आपण माहिती बघूया. तर लाडक्या बहिणींनो, महायुतीच्या अनेक नेत्यांनी असं म्हटलेलं आहे की आता ज्या महिला पात्र नसताना त्यांनी फॉर्म भरलेला होता, फॉर्म मंजूर झाला आणि त्यानुसार त्यांनी लाभ पण घेतलेला आहे, परंतु त्या अपात्र आहे, तर अशा अपात्र महिलांकडून पैसे गोळा करण्यात येईल, पैसे वसूल करण्यात येईल, अशा प्रकारचं विधान अनेक नेत्यांनी केलेलं आपल्याला दिसून येईल. परंतु आजच माननीय ajit data पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे की अगोदर दिलेले पैसे लाडक्या बहिणीकडून परत घेतले जाणार नाही, तर त्यामुळे होऊ शकते अशा लाडक्या बहिणींचे पैसे परत घेतले जाणार नाही असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट आता बघूया आपण की संजय गांधी निराधार योजनेच्या ज्या काही 2,30,000 महिला आहे तर ज्या की अपात्र ठरलेल्या आहे, तर आता त्यांना संजय गांधी निराधार योजनेचाही लाभ मिळेल किंवा नाही, तर हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर यावर उत्तर देताना आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की ज्या ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी होत्या, परंतु त्यांनी चुकीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला होता, तशा 2,30,000 महिला आहे, तर त्यांनी एक स्वयं घोषणापत्र बघा या ठिकाणी लक्षात घ्या, त्यांनी स्वयं घोषणापत्र महिला व बाल विकास विभागाकडे जमा करायचं आहे, तरच त्यांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा त्यांना लाभ मिळणार नाही. त्यामुळे महिला भगिनींनो, अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल आणि उपयोगी ठरणार असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.